मनीषाताई, आपण पाहतोय की भाजपा आमदार प्रसाद लाड यांच्याकडून सध्या विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू आहेत. अंबादास दानवे यांचं निलंबन व्हावं विरोधी पक्षनेते पदावरून अशी मागणी ते करतायत.
काल हा सगळा प्रकार जेव्हा घडला तेव्हा मी स्वतः सभागृहात उपस्थित होते आणि सगळ्यांनीच आम्ही जे काय वक्तव्य, जी काय भाषा शिवीगाळ विरोधी पक्ष नेत्यांनी वापरली ती आम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि तिकडे सभापती, उपसभापती महोदया असताना चेअरवर दोन महिला आमदार देखील होत्या. वरिष्ठांचं, ज्येष्ठांचं, विद्वानांचं सभागृह म्हणून समजलं जातं आणि याच्या गरिमे गरिमा असा काळं फासण्याचं काम काल झालेलं आहे. अत्यंत म्हणजे या गोष्टीला क्षमा असूच शकत नाही आणि निश्चितच अंबादास दानवे यांनी राजीनामा दिला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. मनीषाजी, विरोधी पक्षनेते पदावरून त्यांचं निलंबन व्हावं अशी मागणी प्रसाद लाड करतायत, तर याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मी आता तेच म्हटलं की त्यांनी स्वतःहूनच राजीनामा दिला पाहिजे, कारण ते उद्या अजूनही कोणी करेल.
हम्म.
अशी जर का हे जर का टॉलरेट झालं सभागृहामध्ये तर उद्या मग मग आपण ज्याला म्हणतो असंवैधानिक शब्द, अनपार्लमेंटरी वर्ड, याला काय अर्थच राहणार नाही ना. मग उद्या सर्रास अशी भाषा वापरली जाईल
हम्म, हम्म.
आणि आपण काय फक्त बघ्याची भूमिका घ्यायची का मग?
मनीषाताई मात्र हो हो मनीषाताईंना मात्र ठाकरेंच्या सेनेकडून अशी प्रतिक्रिया आलेली आहे की ॲक्शनवरही ॲक्शन मिळणारच.
नाही नाही, प्रसाद लाड यांनी कोणतीही अशी भाषा वापरली नाही. आम्ही सगळे ऐकत होतो, आम्ही सगळे उपस्थित होतो, बरेच जण होते. ती एक हमरी तुमरी चालू होती, पण त्यांनी असे असंसदीय शब्द कुठलेही असे वापरले नव्हते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ऍक्शनला रिॲक्शन मग तुम्ही पण आरडाओरडा करायचा. जर का प्रसाद लाड आरडाओरडा करत होते, जर का त्यांनी उच्च स्तरात बोलत होते, तर तसं तर उच्च स्तर सगळ्यांचाच होतो अशा वेळेला.
हम्म. हम्म.
बरेचदा सभागृहात असे प्रसंग येतात, परंतु एकदम असं त्यांचे जे काही बॉडी लँग्वेज होती आणि शब्द तर सगळ्यांनीच ऐकले ना.
हम्म. हम्म, हम्म. हो, नक्कीच मनीषाताई, धन्यवाद Pudhari Newsला दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
ओके.